आज देऊळगाव राजा येथील पीडित बांधव व शिवसेनेचे तालुका प्रमुख अनिल चित्ते हे नगर परिषद देऊळगाव राजा श्री अरुण मोकळ यांच्या भ्रष्ट कारभाराबद्दल व त्यांच्या अरेरावीच्या संदर्भाने वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी निवेदने दिली, आंदोलने केली, परंतु त्याला फारसं यश अजून प्राप्त झालेलं नाही. आणि म्हणून या मंडळींनी आज दिनांक एकोणीस मे रोजी या सर्व कारभाराची पारदर्शकपणे चौकशी व्हावी, विभागीय स्तरावर चौकशी नियुक्ती व्हावी यासाठी ही इथं उपोषणासाठी उपस्थित झाले होते. परंतु यांच्या उपोषण कर संबंधी या अमरावती विभागाच्या विभागीय आयुक्त माननीय श्वेता सिंगल मॅडम यांनी या मंडळींना बोलवून घेतले व त्यांना आश्वासित केले की ही जी समिती तालुका स्तरावर स्थापन झाली होती ती समिती पुन्हा पुनर् पुनर्गठित करून जिल्हा स्तरावर समिती स्थापन करतो, त्यामध्ये तज्ज्ञांची समावेश करून वेगवेगळ्या विभागाचा समावेश करणार आहे. त्यामुळं आता या कमिशनर ऑफिसने तशा प्रकारे लेखी दिलेले आहे व नव्याने जिल्हा स्तरावर समिती पूर्ण पुनर्गठित होणार आहे आणि नगर परिषद देऊळगाव राजा येथील झालेल्या भ्रष्ट कामाची व या पीडित कुटुंबावर झालेल्या अन्यायाची पारदर्शकपणे चौकशी होणार आहे. यासाठी ही मंडळी पुन्हा प्रयत्नशील राहणार आहे आणि आमच्या तालुक्याचे तालुका प्रमुख अनिल चित्ते हे सुद्धा यासाठी सतत पाठपुरावा करणार आहे. जोपर्यंत या लोकांना न्याय मिळणार नाही व भ्रष्ट लोकांना सदोष लोकांवर कारवाई होणार नाही यासाठी ते स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारची त्यांची कारवाई राहणार आहे. तूर्त ही यांनी नगर नगरपालिका पालिका प्रशासन अमरावती विभाग आयुक्त कार्यालय यांनी पत्र दिल्यामुळं हे जे पत्र दिलं त्यांनी त्यामुळे ही मंडळीने हे स्तव उपोषण स्थगित केलेलं आहे. निश्चितपणे आपण अपेक्षा करूया येणाऱ्या काळामध्ये या लोकांना निश्चितपणे न्याय मिळेल.
भारत माता की सत्यमेव.
जय. जय.